श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज एकादशी आहे. काल पण एकादशी होती आणि आज पण एकादशी. म म्हणाय म्हणता म्हणायला लागलेत की दोन एकादशी आहेत, कारण कालची पण एकादशी होती आणि आजची मोठी एकादशी आहे, कार्तिक एकादशी. तर का जर तुम्हाला संतानप्राप्तीसाठी काल पण ए सेवा करता आली नाही, आज पण आली नाही, तर माझा काही सुतक असेल, विटाळा असेल, मासिक पाळी असेल, तर काय करा, पुढच्या एकादशीला आवर्जून ती सेवा नक्की करा. तर बघा, आजची माझी देवपूजा, देव देवपूजा केल्यानंतर फुलं वगैरे काहीच भेटले नाहीत. देवांना खिचडी, साबुदाण्याची खिचडी केली आणि थोडंसं दही त्यावर टाकून नैवेद्य दाखवला आणि अशी साधी देवपूजा केली. आज फुलं वगैरे काहीच नव्हतं, फक्त एक फुल होतं गुलाबाचं, ते पण बालकृष्णाला अर्पण केलं. एकच फुल भेटलं, जास्त काही फुलं लागले नाहीत झाडाला, आणखीन फुलं लागना झालेत, संपलेत त्याचा भार, त्यामुळं फुलं नव्हती आणि विकत पण फुलं आणायला जमलं नाही, म्हणून मी फुलं आज देवांना अर्पण केली नाही. तर अशी माझी आजची देवपूजा होती. तर बघा, आजच्या दिवशी आज एकादशी आहे. तर आजच्या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची म्हणजे बालकृष्णाची आपण जर सेवा केली तर याचं फळ खूप चांगल्या पटीने भेटतं, म्हणजे शंभर टक्के भेटतं असं म्हटलं जातं. आज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. तसं तर आपण दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं, कारण आपल्या घरामधले जे काय आपण घरामध्ये जे काय घरातले जे काय पुरुष असतात किंवा स्त्रिया असतात, ज्या वर्किंग वुमन असतात, जे आपण कष्ट करतो प्रामाणिकपणानं, जे जॉब करतो बघा, किंवा बिझनेस असतं बिझनेस करतो, कोणी ब्लाऊज शिवतं, कोणी कपड्याचं दुकान असतं, कोणाचं काय असतं, जर आपण प्रामाणिकपणानं कष्ट केलेलं असतं त्या कष्टाला यश भेटावं, वायपट खर्चा खर्च होऊ नये, घरातली लक्ष्मी स्थिर राहावी, त्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी ही काढता पाया कधीच घेत नाही, त्या घरामधली लक्ष्मी ही स्थिर राहत असते, म्हणून आपल्याला सेवा करायची असते. बघा, काय भगवान विष्णूची व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे एकवीस मंडलाची. जर आपण एकादशी दिवशी जर केली बारा वाजता, शार्प बारा वाजता भगवान विष्णूंची सेवा करायची, व्यंकटेश स्तोत्राची एकवीस वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. एक मंडल म्हणजे एक वेळेस जर एक वेळेस जर व्यंकटेश स्तोत्र म्हणलं तर असं एक वेळ म्हणजे पूर्ण व्यंकटेश स्तोत्र असं एक एक वेळेस पूर्ण व्यंकटेश स्तोत्र म्हटलं की पूर्ण व्यंकटेश स्तोत्र असताना ते एक वेळेस म्हणायचं. असं एकवीस वेळेस जर म्हटलं तर त्याला एक मंडल म्हणतात, म्हणजे एक दिवसाची सेवा. असं कोण तीन दिवसाची करतं, कोण पाच दिवसाची, कोण सात दिवसाची, कोण अकरा दिवसाची, कोण एकवीस दिवसाची करत असतं, कारण ह्याचे अनुभव खूप आहेत आणि भरपूर जणाला ह्याचे अनुभव आलेले आहेत. तर एकादशी दिवशी ही करावी बघा सेवा. आता ह्या एकादशीला आजची नाही झाली तरी पुढच्या एकादशीला तुम्ही करू शकता. आता मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा केली जाते, भगवान विष्णूंची सेवा केली जाते. बघा, सत्यनारायण केला जातो, पौर्णिमेला सत्यनारायण केला जातो. कोण कोण अकरा दिवसाचा सत्यनारायण करतो, कोण पाच दिवसाचा, कोण दोन दिवसाचा, कोण एक दिवस पौर्णिमे दिवशी केलं जातं. पण सत्यनारायणाचे पण खूप चांगले अनुभव आहेत, भरपूर जणाला अनुभव आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत केलं जातं. आता वैभवलक्ष्मी व्रत मार्गशीर्ष महिना सुरू होतो. म्हणजे बघा, देवदिवाळी असते आमोशापासून चंपाषष्ठीला, म्हणजे देवदिवाळी ही आमोशापासून सुरू होते, म्हणजे खंडोबाचे घट बसले जातात, तिथून मार्गशीर्ष महिना सुरू होतो. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या महिन्यापासून वैभवलक्ष्मी व्रत पण करायचं आहे. बघा, ज्यांची आर्थिक चणचण आहे त्या ताईंनी तर आवर्जून वैभवलक्ष्मी व्रत करावं, ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करावी. ह्याची संध्याकाळची शार्प बारा वाजताची जी सेवा आहे त्यांनी आवर्जून करावं. ज्यांचा बिझनेस आहे त्या बिझनेसमध्ये जर प्रगती व्हायची असेल तर त्यांनी ती व्यंकटेश स्तोत्राची सेवा आवर्जून करावी. पुन्हा वैभवलक्ष्मी व्रत करावं. वैभवलक्ष्मी व्रत तर सर्व सगळ्या ताईंनी करावं, सर्वांनीच करावं. तर असं आपल्याला सेवा करायचं आहे. मार्गशीर्ष महिना आता सुरू होणार आहे, पंधरा दिवस राहिला आहे. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आजचा माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.